नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आठवा वेतन आयोगामध्ये राज्य कर्मचाऱ्यांना दोन पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगारामध्ये किती वाढ होईल या संदर्भातील संभाव्य वेतनश्रेणीचा तक्ता या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगामध्ये सद्यस्थितीत एस वन या वेतन श्रेणीमध्ये पंधरा हजार रुपये इतके किमान वेतन मिळते, तर दोन पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे संभाव्य किमान मूळ वेतन हे तीस हजार रुपये इतके असणार आहे. त्याचबरोबर एस टूमध्ये वेतन घेणाऱ्यांना सध्या पंधरा हजार तीनशे रुपये इतके मूळ वेतन मिळते, ते वाढून तीस हजार सहाशे रुपये इतकी वाढ होईल. त्याचबरोबर एस थ्रीमध्ये वेतन घेणाऱ्यांना सध्या सोळा हजार सहाशे रुपये इतके मूळ वेतन मिळते, ते वाढून तेहतीस हजार दोनशे इतकी वाढ होईल. एस फोरमध्ये सतरा हजार शंभर रुपये इतके किमान मूळ वेतन मिळते, ते त्यामध्ये वाढ होऊन चौतीस हजार दोनशे अशी वाढ होईल. त्याचबरोबर एस फाईव्ह या वेतनश्रेणीमध्ये सद्यस्थितीत अठरा हजार रुपये इतके मूळ वेतन मिळते, ते वाढून छत्तीस हजार रुपये इतकी वाढ होईल. त्याचबरोबर एस सहामध्ये सद्यस्थितीत एकोणीस हजार नऊशे रुपये इतके मूळ वेतन मिळते, त्यामध्ये वाढ होऊन एकोणचाळीस हजार आठशे इतकी वाढ होईल. त्याचबरोबर सद्यस्थितीत एस सातमध्ये एकवीस हजार सातशे रुपये इतके किमान मूळ वेतन मिळते, त्यामध्ये वाढ होऊन त्रेचाळीस हजार चारशे इतकी वाढ होईल. त्याचबरोबर सद्यस्थितीत एस एट या वेतनश्रेणीमध्ये पंचवीस हजार पाचशे इतके मूळ वेतन मिळते, त्यामध्ये वाढ होऊन एकावन्न हजार रुपये इतकी वाढ होईल. त्याचबरोबर एस नऊ या वेतनश्रेणीमध्ये सव्वीस हजार चारशे इतके मूळ वेतन मिळते, त्यामध्ये वाढ होऊन बावन्न हजार आठशे इतकी वाढ होईल. त्याचबरोबर एस दहा या वेतनश्रेणीमध्ये सद्यस्थितीत एकोणतीस हजार दोनशे इतके मूळ वेतन मिळते, त्यामध्ये वाढ होऊन अठ्ठावन्न हजार चारशे इतकी वाढ होईल. त्याचबरोबर एस अकरा या वेतनश्रेणीमध्ये सद्यस्थितीत तीस हजार शंभर इतके मूळ वेतन मिळते, त्यामध्ये वाढ होऊन साठ हजार दोनशे इतकी वाढ होईल. त्याचबरोबर एस बारा या वेतनश्रेणीमध्ये सद्यस्थितीत बत्तीस हजार इतके मूळ वेतन मिळते, त्यामध्ये वाढ होऊन चौसष्ट हजार इतकी वाढ होईल. त्याचबरोबर एस तेरा या वेतन श्रेणीमध्ये सद्यस्थितीत पस्तीस हजार चारशे इतके मूळ वेतन मिळते, त्यामध्ये वाढ होऊन सत्तर हजार आठशे इतकी वाढ होईल. त्याचबरोबर एस चौदा या वेतन श्रेणीमध्ये सद्यस्थितीत अडतीस हजार सहाशे इतके मूळ वेतन मिळते, त्यामध्ये वाढ होऊन सदोतीस हजार दोनशे इतकी वाढ होईल. त्याचबरोबर एस पंधरा या वेतन श्रेणीमध्ये सद्यस्थितीत एक्केचाळीस हजार आठशे इतके मूळ वेतन मिळते, त्यामध्ये वाढ होऊन त्र्याऐंशी हजार सहाशे इतकी वाढ होईल. सदर आठवा वेतन आयोग वेतन श्रेणीचा तक्ता दोन पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे संभाव्य किमान मूळ वेतन किती येईल या संदर्भात बनवण्यात आलेला आहे.